नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Direction Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं स्वागत आहे. Combine Group B ची जी पूर्वपरीक्षा होणार आहे 9 नोव्हेंबरला, तर त्यासाठी अत्यंत महत्त्वाची अशी दिशा बॅच आपण अनाऊन्स करतो आहोत. नुकत्याच या ठिकाणी PSIच्या जागा एकूण ॲडमध्ये ॲड झालेल्या आहेत. तर टोटल जर आपण वॅकन्सीज पाहिल्या किंवा जाहिरात पाहिली तर या ह्याच्यामध्ये 674, ओके, 674 सध्याच्या परिस्थितीत काय आहेत या ठिकाणी STI आहेत, त्याचबरोबर PSI आहेत, त्याचबरोबर या ठिकाणी 3 पोस्ट ASOच्या पण आहेत. ओके, तर यामध्ये निश्चितच ASOचे ज्या पोस्ट आहेत त्या पण वाढतील आणि सध्याच्या कंडिशनमध्ये 674 जण म्हणजे 674 पोस्टची ही जाहिरात आहे. तुमच्यासाठी एक गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे, गोल्डन संधी आहे आणि 9 नोव्हेंबरला जी एक्झाम होणार आहे त्या संधीचं आपल्याला सोनं करायचं आहे. यासाठीच तुम्हाला योग्य दिशा, योग्य मार्गदर्शन देण्यासाठी Direction Academy घेऊन आलेली आहे दिशा बॅच. या दिशा बॅचच्या माध्यमातून आपलं जे टार्गेट आहे ते म्हणजे 65+ आपला जो काही कट ऑफ वाढत आहे त्या कट ऑफला चेस करण्यासाठी या ठिकाणी कोणती स्ट्रॅटजी असेल, कोणत्या या ठिकाणी तुम्हाला कशा पद्धतीनं पेपर हँडल करायचा आहे हे सुद्धा या ठिकाणी ह्या बॅचमधून होणार आहे. या बॅचच्या माध्यमातून आपली संपूर्ण तयारी म्हणजे संपूर्ण सिलेबस आपण इथं कव्हर करणार आहोत. त्यामध्ये संपूर्ण विषय असतील, त्याचबरोबर गणित आणि बुद्धिमापनचे काही सेशन्स आपण या ठिकाणी घेणार आहोत. काही सेशन इथं गणित बुद्धिमापनचे निश्चित होतील. त्याचबरोबर या ह्याच्यामधून ही जी बॅच आहे ही बॅच या ठिकाणी लाईव्ह त्याचबरोबर रेकॉर्डेड स्वरूपात असणार आहे. 350 पेक्षाही जास्त आवर्स जे आहे त्या ठिकाणी आपण तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत. त्याचबरोबर संपूर्ण पूर्वपरीक्षेचा जो सिलेबस आहे तो कव्हर केला जाईल. त्यामध्ये त्याचबरोबर याच्यामध्ये PDF स्वरूपात नोट्स असतील, काही या ठिकाणी टेस्ट सुद्धा तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातील. तर अशा प्रकारची परिपूर्ण ही दिशा बॅच आपण या ठिकाणी Combine Group B साठी लॉन्च केलेली आहे. या दिशा बॅचच्या माध्यमातून तुम्हाला पर्सनल काउन्सिलिंग, पर्सनल मेंटरशिप सुद्धा केली जाणार आहे. त्याचबरोबर ह्याचा स्पेशल टेलिग्राम ग्रुप आहे, त्या ग्रुपला सुद्धा तुम्हाला जॉईन केलं जाईल. तर अशा प्रकारची ही परिपूर्ण अशी बॅच आपण या ठिकाणी Combine Group B पूर्वपरीक्षेसाठी लॉन्च केलेली आहे. Combine Group B चा जर आपण सिलेबस बघितला, ओके, तर त्या सिलेबसमध्ये आपल्याला या ठिकाणी 7 टॉपिक आहेत. हे सर्व 7 टॉपिक आपण कव्हर करणार आहोत, इन्क्लुडिंग या ठिकाणी मॅथ अँड रिझनिंगचे काही लेक्चर तुम्हाला कॉम्प्लिमेंटरी काही लेक्चर्स आपण इथे घेणार आहोत, कारण इटसेल्फ गणित आणि बुद्धिमापन हे 20 मार्कासाठी आहे, त्यामुळं आपण त्याच्यावर काही कॉम्प्लिमेंटरी निश्चित लेक्चर याच्यामध्ये घेऊ. परंतु जो फोकस आहे आपला पूर्ण बाकीचे जे 6 सब्जेक्ट आहे त्यामध्ये इकॉनॉमिक्स असेल, पॉलिटी असेल, जॉग्राफी असेल, हिस्ट्री असेल, ओके, त्यानंतर करंट अफेअर्स असेल, सायन्स असेल, या सगळ्या बाबी ज्या आहे त्या ठिकाणी इथं कव्हर केल्या जातील. आणि या बॅचची जी फी आहे ही जी फक्त या ठिकाणी 199 रुपये फी आहे. 199 रुपयामध्ये ही संपूर्ण बॅच या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध आहे. 199 रुपयामध्ये महाराष्ट्रामध्ये एवढ्या कमी ह्याच्यामध्ये, ओके, कमी शुल्कामध्ये कोणीही बॅच या ठिकाणी आपल्याला अवेलेबल करून देत नाही. परंतु आपण या ठिकाणी की 199 रुपयाला संपूर्ण कंबाईन ग्रुप बीची बॅच तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल करून देत आहोत. याचा मूळ हेतू जो आहे तो म्हणजे तुमच्यापर्यंत आम्हाला पोहोचायचा आहे किंवा या ठिकाणी एक चांगला कंटेंट तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. यासाठी आपण ही फी जी आहे ही कमी केलेली आहे आणि या माध्यमातून जो ग्रामीण भागातील विद्यार्थी आहे, जो घरी बसून अभ्यास करत आहे, त्याला एक योग्य दिशा देणं गरजेचं आहे, त्याला योग्य मार्गदर्शन गरजेचं आहे, योग्य कंटेंट त्याच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. यासाठीच आपण या ठिकाणी ही कंबाईनची फास्ट ट्रॅक बॅच लॉन्च केलेली आहे. या बॅचचा सर्वांनी या ठिकाणी फायदा घ्यायचा आहे, सर्वांनी या ठिकाणी याला जॉईन व्हायचं आहे, कारण ही सुवर्ण संधी आहे आणि एवढा रिच कंटेंट एवढ्या कमी शुल्कामध्ये या ठिकाणी की कोणीही उपलब्ध करून देत नाही. त्यामुळं या बॅचचा तुम्ही फायदा घ्या. जसं पूर्वपरीक्षेला आपल्याला या ठिकाणी 100 क्वेश्चन्स आहेत, ओके, आणि 100 मार्कासाठी ही परीक्षा आहे, तर आपलं टार्गेट आहे 65+. मग हे 65+ कशा पद्धतीने येईल याचं सुद्धा या ठिकाणी मार्गदर्शन केलं जाईल. अशा प्रकारची परिपूर्ण बॅच आपण लॉन्च केलेली आहे आणि अगदी 199 रुपये. तर यासाठी आपल्याला डायरेक्शन अकॅडमीचं ॲप डाउनलोड करायचं आहे. ॲप डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी बॅचची माहिती मिळून जाईल. तर या बॅचला तुम्ही सुद्धा जॉईन व्हायचं आहे, त्याचबरोबर तुमचे मित्र यांना सुद्धा हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, कारण जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत तुम्ही शेअर करणं गरजेचं आहे, कारण तुमच्याच माध्यमातून आम्ही इतरांपर्यंत पोहोचणार आहोत. आणि निश्चित कंटेंट बघा आणि याचे डेमो लेक्चरसुद्धा आपल्या यूट्यूबला त्याचबरोबर ॲपमध्ये अवेलेबल आहेत. आणि इतर माहितीसाठी डायरेक्शन अकॅडमीचं टेलिग्राम चॅनल आहे, त्याचबरोबर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर्स दिलेले आहे, त्यावर सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you, all the best, Jai Hind.